कोल्हापूर व सातारा तीन जिल्ह्याला अत्यंत त्रासदायक ठरणारा सन दोन हजार एकोणीसचा महापूर आणि ह्या महापुराची जी काही कारणं आहेत त्यामध्ये प्रमुख कारण असणारं जे अलमट्टी धरण आणि त्याची आता कर्नाटक सरकारने जे काही निर्णय घेत आहे की त्याची उंची वाढवण्याच्या संदर्भात आज त्याच्या विदोरा विदो विरोधात या ठिकाणी सांगली कोल्हापूरच्या सर्व पूरग्रस्त लोकांनी आणि शेतकऱ्यांनी आज अंकली पुलावर चक्काजाम आंदोलन केलं होतं. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या चक्काजाममध्ये उपस्थित होते. हजारोने या ठिकाणी दोन्ही जिल्ह्यातले कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित राहिले होते. आणि म्हणून राज्य सरकारला आमची मागणी आहे की कर्नाटक सरकारची चर्चा करावी आणि चर्चा करून या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या संदर्भात त्याचा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आणि सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्याला काय नुकसान पुराच्या माध्यमातून होतोय ह्याचा अभ्यास करून तात्पुरता तो या ठिकाणी निर्णय स्थगित करावा. केंद्र सरकारशी चर्चा महाराष्ट्र सरकारने ताडप ताबडतोब करावी. आवश्यकता पडली तर सुप्रीम कोर्टाची सुद्धा पायरी या महाराष्ट्र सरकारने सांगली कोल्हापूरच्या लोकांसाठी चढली पाहिजे आणि अलमट्टीच्या धरणाबाबतीत कर्नाटक सरकारला थांबवून हा निर्णय ताबडतोब त्याला स्थगिती द्यावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
अलमट्टीची उंची रद्द, अलमट्टीची उंची रद्द, अलमट्टीची उंची रद्द, अलमट्टीची उंची रद्द, अलमट्टी धरणाची उंची रद्द. अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अलमट्टी धरणाची उंची रद्द, अलमट्टी धरणाची उंची रद्द. धरण तुमचं, अरे धरण तुमचं. अरे.